क्रियाविशेषण व प्रकार. पहिला आहे क्रियाविशेषण, त्याची व्याख्या. क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. क्रिया कोठे घडली, कशी घडली, किती वेळा घडली याबद्दल माहिती आपल्याला क्रियाविशेषणातून मिळते. आता पहिला आहे कालवाचक, वेळेशी संबंधित प्रकार आहे. त्याचा पहिला प्रकार येतो कालदर्शक. क्रिया कधी घडली, आधी, आता, उद्या, परवा, लगेच, रात्री, दिवसा, मागे, पुढे, म्हणजे कोणत्या वेळी ती क्रिया घडली, कधी घडली. दुसरा आहे सातत्यदर्शक. अखंड क्रिया घडते, नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, दिवसभर, सर्व काळ. म्हणजे ही क्रिया घडत राहते, त्याला कुठेही ब्रेक लागत नाही, ती घडत राहते. म्हणजे नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, दिवसभर, सर्व काळ. तिसरा आहे आवृत्तीदर्शक. फिरून, वारंवार, दररोज, पुन्हा पुन्हा, वारंवार, क्षणोक्षणी. म्हणजे ही क्रिया वारंवार घडत राहते, त्याला कुठेही ब्रेक लागत नाही आणि ती घडतच राहते. त्याचा दुसरा प्रकार आहे स्थलवाचक. क्रिया कोणत्या ठिकाणी घडली ते ठिकाण. आता त्याचा पहिला प्रकार आहे स्थितिदर्शक. येथे, तिथे, सर्वत्र, वर, खाली, मागे, पुढे, जिकडे, तिकडे. त्याचा दुसरा प्रकार आहे गतिदर्शक. इकडून, तिकडून, मागून, पुढून, वरून, खालून. आता गतिदर्शक आणि स्थितिदर्शक ह्यामध्ये बराच मोठा फरक आहे. आता पुढून वाघ आला, ही गती आहे, ही गतिदर्शक आहे. पण माझे घर खूप लांब आहे, ही त्याची स्थिती आहे. तिसरा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण किंवा रीतवाचक क्रियाविशेषण. त्याचा पहिला प्रकार आहे प्रकारवाचक. जलद, सावकाश, हळू, आपोआप, व्यर्थ. त्याचा दुसरा प्रकार आहे अनुकरण दर्शन. अनुकरण दर्शक म्हणजे आवाज, जसं काय झटझट, पटपट, बदाबद, वळवळ, वटवट, खळखळ. म्हणजे इथं अनुकरण म्हणजे आवाजाचे अनुकरण इथे होते. परत निश्चयदर्शक, खात्री देणारे प्रकार यामध्ये होतात. खात्री देणारे, खुशाल, खरोखर, नक्की, क्वचित, असा म्हणजे खात्री देणारे प्रकार यामध्ये होत असतात.